चला, गुड आफ्टरनून सर्वांना. आवाज येतोय का बघा, व्हॉइस क्लिअर आहे का बघा. चला, Winsdom I A S प्लॅटफॉर्मवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हॉइस आणि स्लाइड क्लिअर आहे का फक्त बघा. एक दोन मिनिटात आपण स्टार्ट करूया. चला, क्लिअर आहे? Okay. Good afternoon Neeraj sir, good afternoon. तर येणारी अपकमिंग तुमची कंबाईन परीक्षा दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस ची तयारी करणारे विद्यार्थी, तर सर्वांसाठी सर इथं इथं नका विषय काढू, तो मी तुम्हाला पर्सनली कॉल किंवा मेसेज करून सांगेन नीरज राठोड सर, ठीक आहे, ओके. चला, तर इथं आपण इंटिग्रेटेड बॅच तुम्हाला मिळत आहे, विजयस्तंभ बॅच, जे विद्यार्थी पंचवीस साठी प्रिपरेशन करतायत. प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला U P S C, M P S C combine तिन्हीसाठी batches मिळत आहेत. तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक वर्ग तुम्हाला उपलब्ध होत आहे. परिपूर्ण नोट्स मिळत आहेत. आयोगाच्या धर्तीवरती टेस्ट सिरीज कंडक्ट होत आहेत. वेळोवेळी डाऊट क्लिअरिंग सेशन तुमच्या इथं कंडक्ट होत आहे, ठीक आहे, ओके. जर तुम्हाला एक्स्ट्रा काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉल करून घेऊ शकता. हा, तर मी तुम्हाला कॉल करेन नीरज राठोड सर, काही टेन्शन घेऊ नका, ठीक आहे, ओके.
चला तर ऍडमिशन चालू आहे आणि आता उद्याची तुमची जी कंबाईन परीक्षा आहे तर या कंबाईन परीक्षेसाठी आपल्याला इथं प्रिपरेशन करायची आहे. तर या बॅचेसमध्ये मी तुम्हाला शिकवत आहे संपूर्ण अर्थव्यवस्था, जो सब्जेक्ट तुमच्या प्रीसाठी पण इम्पॉर्टंट आहे, मेन्ससाठी पण इम्पॉर्टंट आहे. जवळजवळ सगळ्याच पूर्व परीक्षांमध्ये तुम्हाला अर्थशास्त्र हा विषय शिकवला सॉरी असतो, बरोबर. फक्त एस टी I मेन्सला याचं वेटेज जास्त आहे. पेपर दोन तुमचा पूर्णपणे अर्थशास्त्राचाच राहतो, बाकीचं थोडाफार असतो इतर भाग, पण मेन फोकस असतो तो अर्थशास्त्रावरती राहतो. ठीक आहे, तर हा माझा रेफरल कोड आहे, रेफरल कोड यूज करा कवी डी वन, पंचवीस टक्के डिस्काउंट तुम्हाला मिळून जाईल. आणि अदर काही क्वेरीज असतील तर तुम्ही अकॅडमीच्या नंबरवरती कॉल करून विचारू शकता. ठीक आहे, तर आपण इथं घेत होतो योजना, कार्यक्रम आणि अभियान. दोन हजार तेवीसचा पेपर किती विद्यार्थ्यांनी बघितलाय? आता उद्याची एक्झाम देणारे विद्यार्थी दोन हजार तेवीसचा पेपर किती विद्यार्थ्यांनी बघितलेला आहे? M P S C combine दोन हजार तेवीसचा पेपर तुमच्यापैकी किती विद्यार्थ्यांनी बघितलाय? का विचारते हे मी तुम्हाला, कारण तुम्ही कंबाईनची परीक्षा देताय तर तिथं तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे आहेत ना, तर ते प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आधी तुमच्या बघण्यात असले पाहिजेत, लक्षात घ्या, बरोबर. जो दोन हजार तेवीसचा पेपर आहे तर दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये आपण जो हा पाठ शिकतोय तर योजना, कार्यक्रम आणि अभियान, ओके, राज्यसेवेसाठी सर्वसमावेशक विकास ते अजेंडा, याच्यामध्ये या सगळ्या स्कीम येतात, पण या सगळ्या गव्हर्नमेंटच्या स्कीम तुम्हाला कंबाईनलाही विचारल्या जातात, असं नाही की फक्त राज्यसेवेलाच विचारल्या जातात. ठीक आहे, क्लिअर. तर दोन हजार तेवीस ला अशी कुठली स्कीम विचारली होती का आयोगाने, सांगू शकता? जर पेपर तुम्ही चेक केला असेल तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की दोन हजार तेवीस ला असा कोणता क्वेश्चन विचारला होता का. चला, जवाहर ग्राम समृद्धी योजनेवरती क्वेश्चन होता. जवाहर ग्राम समृद्धी योजना याच्यावरती क्वेश्चन होता का? जवाहर ग्राम समृद्धी योजना आणि रोजगार शाश्वती योजना, बघा चेक करून बघा, रोजगार शाश्वती योजना कंबाईन दोन हजार तेवीस ला. मी तुम्हाला काल शिकवलं होतं की दोन योजना मर्ज केल्या जातात, बरोबर. सप्टेंबर दोन हजार एक मध्ये जवाहर ग्राम समृद्धी योजना आणि रोजगार शाश्वती योजना कोणत्या योजनेमध्ये विलीन करण्यात आल्या असा क्वेश्चन तुम्हाला दोन हजार तेवीसच्या कंबाईनच्या प्रिलियम मध्ये विचारला होता. ओके, म्हणून प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर करणं फार महत्वाचं असतं, लक्षात घ्या. विद्यार्थ्यांना वाटतं की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर हा कट कॉपी पेस्ट सगळेच क्वेश्चन तसे नाही देणार, पण तुम्हाला तिथून आयडिया येऊन जाईल की बाबा आपल्याला इथून काय करायचं आहे. ठीक आहे, ओके. बघा दोन हजार एक ची स्कीम तुम्हाला विचारली म्हणजे जुनं कंटेंट विचारलं जाऊ शकतं आणि ते ऑप्शन पण तेच होते जे आपण शिकलोय. संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना, स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना, प्रधानमंत्री ग्रामोदय योजना, स्वर्ण जयंती शहरी रोजगार योजना. ओके, लक्षात येते तुमच्या? तर हे जे सगळं आहे ना, हे सगळं तुम्हाला एक ते दोन मार्कासाठी करायचं आहे. कधी कधी तीन क्वेश्चन पण येतात, काही फिक्स नाहीये की बाबा गव्हर्नमेंटची स्कीम एकच विचारली जाईल, दोनच विचारल्या जातील, तीन विचारल्या जातील. ओके, डिपेंड करतं. राज्यसेवेला तर सहा ते तुम्ही दिला होता होता की नाही क्वेश्चन सर? होता. मग हे जर तुम्हाला परफेक्ट शिकवणारे एज्युकेटरनी जर शिकवलं असतं की बाबा या स्कीम विचारल्या जातात, विद्यार्थ्यांना काय सांगतात की फक्त करंट अफेअर्स मधल्या स्कीम करा, असं नसतं. करंट अफेअर्स मधल्या स्कीम तुम्हाला कुठे विचारतात? करंट अफेअर्स सेक्शन मध्ये विचारतात. ओके, अर्थशास्त्रामध्ये काय विचारलं जातं हे तुम्हाला माहित असायला पाहिजे. ठीक आहे, चला तर हा एक क्वेश्चन तुम्हाला विचारला होता दोन हजार तेवीस ला. हा, मानव विकास निर्देशकावरती क्वेश्चन होता होता योजनेवरती एकच क्वेश्चन होता का? मग कार्यक्रमावरती होता. पीक विविधीकरण कार्यक्रम दोन हजार तेरा चौदा पासून डॅश डॅश ची उपयोजना म्हणून राबविण्यात आला. राष्ट्रीय मिशन तेल पाम वरती पण क्वेश्चन होता, होता का? राष्ट्रीय मिशन तेल पाम होता, बरोबर. उज्ज्वल डिस्कॉम अश्युरन्स योजना क्वेश्चन होता. जवळजवळ दोन हजार तेवीस ला तीन ते चार क्वेश्चन विचारले होते तुम्हाला, तीन ते चार क्वेश्चन. त्याच्यानंतर विशेष प्रदेश विकास कार्यक्रमावरती पण क्वेश्चन होता. आता होतं कसं, काही योजना क्वेश्चन तुम्ही म्हणू शकता की पंचवार्षिक योजनेमधून आल्या होत्या, बरोबर. तो टाइम पिरियड आहे. ओके, जस्ट एक मिनिट थांबा.
चला कंटिन्यू करूया आपण. तर याच्यावरून आपल्या काय लक्षात येतं की हा जो पार्ट आहे ना, हा पार्ट एक्झामसाठी मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे, जिथून आपल्याला दोन ते तीन मार्क्स जे आहेत ना जे फिक्स मिळून जातात. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर याच्यामध्ये बघा आपण भरपूर साऱ्या स्कीम बघितलेल्या आहेत आणि हे सगळं कंटेंट जे आपण घेत आहोत, केसागर पब्लिकेशनचा ठोकळा मिळतो जो कंबाईनसाठी पण सेपरेट आहे आणि तुमच्या राज्यसेवेसाठी पण सेपरेट आहे. ठीक आहे, वापरू शकता तुम्ही. आणि जी लोक राज्यसेवा देतात त्यांनी फक्त राज्यसेवेचाच वापरा, तिथून तुमची कंबाईनची पण तयारी होऊन जाईल. असं काही होत नाही, पीवायक्यू नाही, सिलेबस कव्हर करणं फार गरजेचं आहे. पीवायक्यू मधून कट कॉपी पेस्ट किती क्वेश्चन येत असतात, जास्तीत जास्त वीस जरी आपण धरले तरी हे वीस क्वेश्चन सगळ्यांनाच येणार आहेत, बरोबर. बाकीचे जे नवीन क्वेश्चन विचारले जात आहेत त्याच्यावरती तुमचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट डिपेंड करतो. Okay, clear. चला, कालच्या लेक्चरमध्ये आपण कुठपर्यंत आलो होतो बघा, अटल महापणन विकास बघितलं होतं, माझी कन्या भाग्यश्री बघितलं होतं आपण, अन्नपूर्णा योजना, अंत्योदय अन्न योजना हे आपण सगळं बघितलं होतं. राष्ट्रीय कामासाठी अन्न कार्यक्रम, मध्यान्ह भोजन योजना, जननी सुरक्षा योजना, फक्त महिलांशी रिलेटेड स्कीम करू नका, इतर पण स्कीम तुम्ही करा, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, क्लिअर. साक्षर भारत अभियान बघितलं होतं आपण. स्वाभिमान योजनेपर्यंत आपण आलो होतो. स्वाभिमान योजना जी आहे ती चालू झाली होती एप्रिल दोन हजार अकराला. ओके, तर इथं काय होतं, जसं आपण जनधन योजना अभ्यासली ना, तसं मार्च दोन हजार बारा पर्यंत त्र्याहत्तर हजार खेड्यांमध्ये पाच कोटी बँक खाती उघडायची होती. ठीक आहे, आणि वित्तीय समावेशनाचा एक घटक म्हणून ही योजना महत्वपूर्ण आहे. लक्षात ठेवा, जनधन योजनेच्या अगोदर जर वित्तीय समावेशनासाठी कुठली योजना चालू झाली असेल तर ती आहे स्वाभिमान योजना. अजूनपर्यंत कधी विचारलेली नाहीये पण विचारली जाऊ शकते. क्लिअर. त्याच्यानंतर आहे संपूर्ण स्वच्छता मोहीम. आता इथं तुम्हाला काही इंडेक्स विचारले जातात, जसं की स्वच्छ शहरांचा क्रमांक असतो, कोणतं शहर पहिल्या क्रमांकावरती आहे वगैरे वगैरे. तर इथे ही संपूर्ण स्वच्छता मोहीम जी आहे म्हणजे थोडंफार जर ते बॅकला गेले, त्यांना जर ऐतिहासिक पार्श्वभूमीमधून काही जुन्या स्कीम वगैरे होत्या का तसं जर विचारायचं असेल तर संपूर्ण स्वच्छता मोहीम एकोणीसशे नव्याण्णव पासून राबवलेली आहे, जिथं ग्रामीण भागातील नागरिकांचं सामान्य जीवनमान सुधारणं, स्वच्छता व्यवस्था सुधारणं हा इथं सगळ्यात मोठा त्यांचं सॉरी सगळ्यात मोठं त्यांचं टार्गेट होतं, बरोबर. Okay, clear. त्याच्यानंतर आहे आम आदमी बीमा योजना. आता अशा योजना आपल्याला वाटतं की विचारत नाहीत पण कधी कधी विचारून देतात. तर दोन ऑक्टोबर दोन हजार सात ला चालू झालेली आहे ही योजना. याच्यासोबतच रिसेंटमध्ये नवनवीन योजना येत राहतात, लक्षात घ्या, पण ते आपण कुठे कन्सिडर करणार, ते आपण करंट अफेअर्स मध्ये कन्सिडर करणार. तर आम आदमी विमा योजना दोन हजार सात ला चालू झाली होती दोन ऑक्टोबरला. बऱ्याच योजना दोन ऑक्टोबरला चालू होतात. तुम्ही काय करू शकता, ज्या योजना दोन ऑक्टोबरला चालू होत आहेत त्यांची एक सेपरेट लिस्ट करून घ्या, म्हणजे सोपं जाईल. कारण का एक पॉइंट तर योजनेची सुरुवात कधी झाली याच्यावरतीच असतो, हो की नाही. म्हणजे फॅक्च्युअल पॉइंट आहे जो तुम्हाला विचारला जातो, तुम्हाला माहितच पाहिजे की योजनेची सुरुवात कधी झाली. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा असतो की त्या योजनेचे उद्दिष्ट काय आहेत. तर उद्दिष्ट काय आहे बघा, आम आदमी विमा योजना स्पेशली ग्रामीण भागासाठी आहे, भूमिहीन कुटुंबासाठी आहे, अठरा ते एकोणसाठ वर्ष वयोगट आहे, रोजगार करणारा जो कुटुंब प्रमुख आहे ना किंवा कुटुंबातील मिळवता व्यक्ती आहे त्याला विमा संरक्षण पुरवणं. ओके, हे आहे याचं ध्येय, आम आदमी विमा योजना. त्याच्यानंतर आहे आपली राष्ट्रीय स्वास्थ्य विमा योजना. बघा नावं सिमिलर आहेत, कुठं राष्ट्रीय शब्द आहे, कुठं आम शब्द आहे, कुठं तुम्हाला आता जसं जवाहर आणि नेहरू मध्ये फरक आपण बघितला, ठीक आहे, तसं बऱ्याच स्कीम मध्ये तुम्हाला राष्ट्रीय हा शब्द दिसणार आहे. त्याच्यामुळं थोडंसं फोकस करा आणि व्यवस्थित वाचा की आम आदमी विमा योजना का आहे, स्वास्थ्य विमा योजना का आहे, कधीपासून चालू झाली, एक ऑक्टोबर दोन हजार सात घोषणा झाली, अंमलबजावणी झाली दोन हजार आठ पासून. आता याचं काय वैशिष्ट्य आहे, रोख रक्कम विरहित स्मार्ट कार्ड आधारित आरोग्य विमा योजना. ओके, इथं असंघटित क्षेत्रातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना दरवर्षी तीस हजार पर्यंत विमा सुरक्षा पुरवली जाते, बरोबर आहे. तर इथं काय केलं जातं, तीस हजार पर्यंत विमा सुरक्षा पुरवली जाते. याच्यानंतर आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना, integrated child development service scheme, बरोबर, I C D S.
ही आहे एकोणीसशे पंच्याहत्तर ला सुरू झालेली. तर I C D S वरती पण क्वेश्चनची संख्या खूप जास्त आहे, लक्षात ठेवा. I C D S वरती येणारे जे क्वेश्चन आहेत ना त्याची संख्या पण खूप जास्त आहे. तर इथं सहा वर्षाखालील बालकांची, गर्भवती स्त्रियांची, स्तनदा मातांची आरोग्य आणि पोषण स्थिती सुधारणे, बालकांच्या योग्य मानसिक, शारीरिक आणि सामाजिक विकासाचा पाया घालणे, मृत्यूदर, आजारपण, कुपोषण, शाळेतील गळतीचे प्रमाण ही उद्दिष्ट आहेत. आता इथं काय माहिती का, इथं मल्टिपल उद्दिष्ट आहेत, लक्षात ठेवा. ही योजना महत्वाची का राहते, एक तर लॉंग फॉर्म विचारू शकतात, बरोबर, स्पेशली महिलांसाठी योजना आहे. आणि इथं तुम्हाला गर्भवती स्त्रिया, त्यांची पोषण स्थिती आहे, मृत्यूदर पण आहे, आजार पण आहे, कुपोषण आहे, शाळा गळतीचा पण इथं संबंध येतो, म्हणजे बाल विकास म्हणतोय ना आपण, एकात्मिक म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे इथं उद्दिष्ट जे आहेत ना ती उद्दिष्ट तुम्हाला जास्त दिसतील आणि लक्षात ठेवावी लागतील. म्हणून अशा स्कीम ज्या असतात ना थ्री लाईनर किंवा फोर लाईनर फॉर्मॅटमध्ये तुम्हाला विचारल्या जातात. ठीक आहे, ओके, क्लिअर समजलं. नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे स्वाधार योजना. आता ही स्वाधार योजना जी आहे ना ती दोन हजार एक दोन हजार दोन ला चालू झालेली आहे. अत्यंत गरीब, विधवा, काशी वृंदावन यांच्यासारख्या धार्मिक ठिकाणी सोडलेल्या, तुरुंगातून मुक्त झालेल्या, शोषित, कुंटणखान्यातून पळालेल्या ज्या स्त्रिया असतील, नैसर्गिक आपत्तीतून वाचलेल्या स्त्रिया असतील, दहशतवादी हल्ल्यातून वाचलेल्या असतील किंवा मानसिकदृष्ट्या विकलांग असतील, एच I V पीडित असतील किंवा नातलगांच्या कोणत्याही सामाजिक आर्थिक आधाराविना जीवन कंटणाऱ्या असहाय्य अगतिक महिला असतील, यांना संपूर्ण आणि एकात्मिक सेवा पुरवणे. Okay, clear. तर ही आहे स्वाधार योजना, लक्षात आलं, ही आहे स्वाधार योजना. याच्यानंतर आहे उज्ज्वला योजना. उज्ज्वला योजना, उज्ज्वला योजना आणि उजाला योजना या दोन योजना वारंवार बऱ्याच एक्झाम मध्ये विचारले, फक्त आपल्याच नाही बऱ्याच एक्झाम मध्ये विचारले, कारण हिंदीमध्ये पण ए, सगळ्या योजनांची इन्फॉर्मेशन मिळते. तर ज्या सरळ सेवेच्या एक्झाम असतात तिथं काही स्कीम सतत विचारल्या जातात. तर याच्यामध्ये डिफरन्स समजून घ्या तुम्ही. उज्ज्वला योजना जी आहे चौदा डिसेंबर दोन हजार चार ला चालू झालेली आहे. कशासाठी होती ही योजना? प्रतिबंधक, सुटका बचाव, पुनर्वसन, पुनर्एकात्मीकरण, बळी ठरलेल्या व्यक्तीची स्वगृही पाठवणी, पाच घटकांचा समावेश. म्हणजे या योजनेमध्ये किती घटकांचा समावेश आहे? पाच घटकांचा. ओके, तर ही मानवी तस्करीला आळा घालणारी सर्वसमावेशक योजना, लक्षात ठेवा, मानवी तस्करीला आळा घालणारी ही काय आहे, सर्वसमावेशक अशी योजना असलेली आपल्याला दिसून येते. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे आता तुमच्यासाठी क्वेश्चन, उजाला योजना कशासाठी आहे सांगू शकता मला कमेंट बॉक्समध्ये, उजाला योजना कशासाठी आहे. त्याच्यानंतर आहे आदिवासी महिला सशक्तीकरण योजना, ए एम एस वाय, आदिवासी महिला सशक्तीकरण योजना दोन हजार दोन दोन हजार तीन ला चालू झालेली आहे. आदिवासी महिला सशक्तीकरण योजना संपूर्णतः अनुसूचित जमातीतील महिलांच्या आर्थिक विकासास वाहिलेली ही योजना आहे. आता नावामध्येच आहे आदिवासी महिला सशक्तीकरण, बरोबर, तर कशासाठी आहे, अनुसूचित जमातीतील महिलांच्या आर्थिक विकासासाठी ही योजना आहे. इथं राष्ट्रीय अनुसूचित जमाती वित्त आणि विकास महामंडळाकडून आदिवासी महिलांना रुपये अतिसवलतीच्या दरामध्ये किती रुपये, हे जे आहे ना पन्नास हजार, इथं तुम्हाला एरर टाकला जाऊ शकतो. पन्नास हजारच्या ठिकाणी एक लाख देतील, वीस हजार देतील, चाळीस हजार देतील, ठीक आहे, ओके. आणि इथं स्वयंरोजगारासाठी जे कर्ज आहे ना ते कर्ज उपलब्ध करून इथं दिलं जातं. ठीक आहे, फक्त कर्जाची जी रक्कम वगैरे असते ना तर तिथं फक्त एरर टाकले जाऊ शकते. लक्षात आलं, क्लिअर? चला बघा, आता ह्या जवळजवळ तेहतीस स्कीम मी इथं घेतलेल्या आहेत. या तेहतीस स्कीम शिवाय आपण काय करू शकतो, आता जे आपले पेपर आहेत, जसं की मी तुम्हाला दोन हजार तेवीसचा पेपर डिस्कस केला, बरोबर, तर दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये जवळजवळ तीन क्वेश्चन आले होते असं आपण कन्सिडर केले, तीन क्वेश्चन, तरी तीन मधले काही क्वेश्चन तुम्ही काय करू शकता, तुम्ही म्हणू शकता की मॅडम हा क्वेश्चन पंचवार्षिक योजनेमधून आलाय, बरोबर. पण पंचवार्षिक योजनेमधून जरी आला असला तरी त्या टाइम पिरियडमध्ये ती योजना आली म्हणून तिथं तुम्हाला मेन्शन केलेलं आहे. बाकी सर्वसमावेशक विकास आणि अजेंडा इथं तुम्हाला या सगळ्या योजना ज्या आहेत ना त्या मिळून जातात. ठीक आहे, ओके. दोन हजार बावीस ला कुठली योजना विचारली होती सांगू शकता? दोन हजार बावीस, चला बोला, आली होती का कुठली योजना? हा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुम्ही अभ्यासले असतील, आली होती, बरोबर. दोन हजार बावीस ला क्वेश्चन होता फोर लाईनर, लिहून घ्या कंबाईन देणारे विद्यार्थी. दोन हजार बावीस ला क्वेश्चन होता संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना.
S G R Y September दोन हजार एक मध्ये चालू झाली, असं पहिलं विधान होतं. म्हणजे त्यांनी एरर इथं टाकला असेल, दोन हजार एक ला चालू झाली होती का. दुसरं विधान होतं संपूर्ण महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा दोन हजार सहा ला चालू झाली, बरोबर. त्याच्यानंतर तिसरं विधान होतं नेहरू रोजगार योजना एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये चालू झाली या फायद्यासाठी. ओके, तीन योजना त्यांनी तुम्हाला फक्त एका मार्काला विचारल्या, बरोबर का? ज्यांनी पेपर चेक केलेत, बरोबर आहे का? तीन योजना एका मार्काला विचारल्या फक्त. त्याच्यामध्ये पण फॅक्ट किती विचारल्या, एक दोन तीन आणि चार, चार फॅक्ट विचारले, बरोबर. तर दोन हजार बावीस लाही क्वेश्चन होता, लक्षात ठेवा. Okay, clear. आता दोन हजार बावीस ला एकच क्वेश्चन होता, पण त्यांनी काय केलं, एकाच क्वेश्चन मध्ये चार क्वेश्चन विचारले. लक्षात येते आयोगाचे पेपर कसे सेट होत असतात, थोडस समजून घ्या. वन लाईनर विचारला का क्वेश्चन त्यांनी? नाही विचारला. आणि हेच तुम्हाला शिकायचं आहे की लोकसेवा आयोग नक्की कसे, विद्यार्थी काय म्हणतात, नाही मॅडम दोन हजार बावीस ला ना फक्त एकच क्वेश्चन विचारला होता योजनेवरती. हो, एकच विचारला, पण एका प्रश्नामध्ये तुम्हाला तीन योजना विचारल्या, तीन योजनेचे तुम्हाला इयर विचारले, तिसऱ्या योजनेमध्ये इयर विचारून उद्देश पण विचारला, म्हणजे टोटल किती पॉइंट झाले, चार ते पाच पॉइंट विचारले. किती मार्काला? एका मार्काला. समजलं? क्लिअर? चला, इथपर्यंत कुणाला काही अडचण? तर हे झालं तुमचं दोन हजार बावीसचा पेपर. दोन हजार एकवीस ला काय विचारलं होतं? हा, लगेच बघा, आपण जे शिकतोय ना ते पटकन बघत चला की दोन हजार एकवीस ला काय विचारलं, बावीस ला काय विचारलं, तेवीस ला काय विचारलं, सांगू शकता का? योजनेवरती विचारलेले क्वेश्चन फक्त तुम्हाला सांगायचे की मॅडम हा हा क्वेश्चन योजनेवरती होता दोन हजार एकवीस ला. चला, नाही विचारला, बरोबर. हा, मग आता लक्षात घ्या, जर economics सेक्शन मध्ये नसेल विचारला तर कधी कधी काय करतात, करंट अफेअर सेक्शन मध्ये एखादा जो क्वेश्चन असतो ना तो याच्यावरती विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, क्लिअर? पण हा जो भाग आहे हा भाग खूप इम्पॉर्टंट आहे आणि हा भाग आपल्याला करायचाच आहे.
ओके, चला तर आजच्या सेशनमध्ये आपण इथंच थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या सेशनमध्ये. सेशन कसं वाटलं कमेंट करून मला नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे येणाऱ्या अपकमिंग सगळ्याच लेक्चर्सचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. Good day.